साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 4. त्याची स्वतःसाठीची तिथेच हॉटेलमध्ये एक केबिन होती. तो तिला घेऊन तिथं आला. तिथे दोघांना पुसण्यासाठीच आधीच टॉवेल ठेवण्यात आलेले. दोघंही तिथं येऊन स्वतःला सुकवू लागले. दोघांचीही नकळतच एकमेकांकडे चोरटी नजर जात होती. मुग्धाला खुश पाहून श्रीरामही मनोमन खुश होत होता. एवढ्यात डोर वाजलं. बहुतेक वेटर असेल, मी पाहतो म्हणून श्रीराम बाहेर डोकावला. वेटर गरम आल्याचा चहा घेऊन आलेला तो श्रीरामने आत घेतला. मुग्धा, चहा घे, बरं वाटेल, मी आलोच. अरे तू कुठं चाललास? जेवणाचं पाहायला नको का? भूक लागली नाही का? पोट भरलं मगाशीच? हा, तो हसत म्हणाला. हो तर लागली आहे हा भूक, तीही हसत प्रत्युत्तर देत म्हणाली. मग मी आलोच म्हणत तो निघणार तर अरे पण तू नाही का चहा घेणार आहे? हो घेतोय ग, घेऊन जातोय सोबत, हा बघ. तो तिला हातातला चहाचा कप दाखवत म्हणाला. लवकर ये रे, ती म्हणाली. हो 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 येतोय. तिला डोळे मिचकावून तो बाहेर निघून गेला. हातात आलेला तो गरम चहा ती पिऊ लागली. चहा घेताना प्रत्येक घोटासोबत तिला आणखी छान वाटत होतं. आपोआप मघाचे त्याच्यासोबतचे क्षण आठवत ती चहाचा आस्वाद घेत होती. अतिशय वेगळंच असं समाधान वाटत होतं तिला, काहीतरी भरभरून पावल्याचं. आता जवळजवळ अर्धा पाऊण तास होत आला असावा. ती मोबाईलवर काहीतरी पाहत वेळ घालवत होती, पण श्रीरामचा पत्ता नव्हता. हा इतका वेळ काय करतोय? हा प्रश्न गेल्या पाऊण तासात कित्येक वेळा तिला छळून गेलेला अन तिचे अंगावरचे कपडे बऱ्यापैकी ओले असल्याने ती तिथून बाहेरही पडू शकत नव्हती. त्याची वाट पाहण्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. एवढ्यात तो केबिनचा डोअर उघडून आत आला. हे घे तुझे कपडे, चेंज करून घे. तू यासाठी घरी गेला होतास? नाही ग, मी मागवले घरून. तू चेंज कर आणि बाहेर ये, मी आलोच. तिच्याशी बोलत बोलतच त्याने स्वतःचे कपडे बदलले. अरे पण आता कुठे चालला आहेस? त्याला काही विचारते तोपर्यंत तर तो निघूनही गेला होता. घरून तिचा रेग्युलर ड्रेस मागवलेला त्याने. त्याच्या एवढ्या काळजीने ती अगदीच सुखावत होती. त्याचं सगळं कसं परफेक्ट असायचं पहिल्यापासून हे तिला माहीत होतं. गोड स्माईल करत अखेर तिने कपडे बदलले आणि नक्की त्याचं काय चाललंय ते पाहायला ती त्याला बाहेर येऊन शोधू लागली.
तो बाहेर जिथे कस्टमरसाठी टेबल असतात तिथेही नव्हता. अखेर ती किचनमध्ये पाहायला निघाली. ती किचनमध्ये यायला निघाली तर तिला टेबलवर घेऊन जायचं. त्याने मॅनेजरला तसं आधीच सांगितलेलं. ती किचनमध्ये जायला निघाली तसं मॅनेजरनं तिला टोकलं. मॅम मॅम मॅम, एक मिनिट, सर येत आहेत, तुम्हाला टेबलवर न्यायला सांगितलंय. Come this way, I will show you your table. But Shriram कुठं आहे? अहो येत आहेत ते, तुम्ही चला ना, म्हणत तिला मध्ये चढवून तिला तो टेबलकडे घेऊन आला. पाहते तर टेबलवर खूप छान तयारी केली होती. स्वच्छ अंथरलेल्या टेबल क्लॉथवर एका बाजूला फ्रेश गुलाबाच्या फुलांचा बुके ठेवलेला, जो पाहताच तिला अतिशय फ्रेश फील झालं. टेबलच्या बाजूला दोनच खुर्च्या ठेवलेल्या आणि एका ठिकाणी ती बसणार तिथे एक चिठ्ठी ठेवली होती. बहुतेक नुकताच रोजचा फ्रेशनर मारण्यात आला असावा, कारण मंद सुवास मनाला भुरळ पाडत होता. मॅनेजरने स्माईल देत तिला बसायला खुणवलं आणि तीही नाईलाजाने बसली. काही हवंय का मॅम? मॅनेजरनं विचारलं. नाही, नकोय. श्रीरामला पाठवा ना प्लीज, ती कशीबशी स्माईल करत म्हणाली. हो हो, सांगतो त्यांना. काही हवं असेल तर सांगा वेटरना. सोहम, इथे थांब सर येईपर्यंत, यांना काय हवं काय नको बघ, म्हणत तो मॅनेजर सांगून निघून गेला. तो निघून जाताच टेबलवर ठेवलेली चिठ्ठी तिने उचलली आणि त्यात काय लिहिलंय ते पाहू लागली. Be happy like this flower, stay growing day by day. I wish you my sweetheart very very happy birthday. ते वाचून तिच्या चेहऱ्यावर चांगलीच स्माईल आलेली होती. एवढ्यात तो समोरून आला. सोबतच तयार झालेलं जेवण घेऊन आलेला तो बहुतेक. तिथे येताच त्यानं वेटरला वाढायला सांगितलं. वेटरने सगळं जेवण टेबलवर सर्व केलं आणि वेटर निघून गेल्यावर मगच तो निवांत होत टेबलवर तिला जॉईन झाला. काय चाललंय तुझं? तिची प्रश्नार्थक नजर विचारत होती. तू स्टार्ट कर ना, तुला भूक लागली आहे ना? हो, पण इतका वेळ कुठे गायब होतास? बोर झालं मला. कसली घाई आहे म्हणजे एवढा बिझी का आहेस आज? अगं कुठे, तुझ्या समोर तर आहे, तू सुरू तर कर, सांग ना कसं झालंय. हो हो करते हा, म्हणत तिनं समोर ठेवलेला ब्लॅक आणि मोठा गुलाबजामुनचा बाऊल उचलला. समोरचा स्पून उचलून त्याला बाजूने कट करत तो गुलाबजामचा कट तोंडात घेतला. काहीतरी वेगळं होतं ते. टेस्ट तर ऑसम होती. It's awesome, nice, I like it Shriram, कसलं भारी आहे हे, ती म्हणत होती. आणि कधीचा तिच्या उत्तराच्या अपेक्षेत तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहणारा तिची तारीफ ऐकून खुश झाला. त्याच्या चेहऱ्यावर छानसं हास्य पसरलं. तू बनवलंयस हे श्रीराम? ओ, म्हणून तू एवढा वेळ गायब होतास.
आणि फक्त गुलाबजाम नाही तर हे सगळं मी बनवलंय. काय? अरे अरे तू कशाला करत बसलास? काय आहे मॅडम, कोणाच्या तरी मनात शिरायचा मार्ग पोटातून असतो असं म्हणतात, म्हणून वाटलं आज करावं खास तुझ्यासाठी काहीतरी. तसंही स्पेशल डे आहे ना आज. ओ हो का? मग तसाही तू केव्हाच मनात शिरला आहेस श्रीराम. हे सगळं करायची काय गरज? इथे मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा होता. ती बारीक तोंड करून म्हणाली. मग आहेच की मी तुझ्यासोबत, कुठे गेलोय का? आहेस रे, पण पण काय, आपण जेवण झालं ना की आणखी कुठेतरी फिरायला जाऊ हवं तर, ओके? तो आताही डोळे मिचकावत म्हणाला. त्याची गोड खळी पुन्हा पडलेली आणि तिच्या हृदयाचा ठोका चुकलेला. चालेल म्हणत ती मनोमन खुश होत त्याने बनवलेलं जेवण जेवू लागली. तो सुद्धा तिच्यासोबत जेवण करू लागलेला. दोघांचं जेवण झालं आणि बाहेरचा पाऊसही आता खरं तर थांबला होता, पण आता जागोजागी चिखलच झालेला असणार. मग कुठं जायचं? तिचं मनाशी ठरतच नव्हतं. ती बाहेर कारजवळ येऊन श्रीरामची वाट पाहत थांबलेली. तो आत मॅनेजर सोबत बोलून येतच होता. मग काय ठरलं, कुठं जायचंय मुग्धा मॅडम? तो तिच्या जवळ येत म्हणाला. नाही ठरत आहे. बरं कारमध्ये बस, मग ठरवू काय ते, म्हणत तिला कारचा डोअर ओपन करून तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. तीही फ्रंट सीटवर बसली आणि त्याच्याकडे झुकत त्याचा हात पकडून त्याच्या खांद्यावर डोकं टेकवत म्हणाली, Shriram, you are too good. माझ्यासाठी एवढं जेवण वगैरे बनवत बसलास तू, पण खरंच सगळं ऑसम होतं. आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात मेमोरेबल दिवस असेल. मध्यरात्री येऊन तुझं असं सरप्राईज देणं आणि आता हे जेवणाचं, किती ग्रेट आहेस रे तू. पण मला कधीतरी संधी दे ना काहीतरी तुझ्यासाठी करण्याची. आता तुझाही बर्थडे येईल, मग त्यावेळी मला तू सोबत हवा आहेस. हा, no mission vision at that time. नेहमी नेहमी तूच करतोस सगळं माझ्यासाठी, त्यावेळी मला करायचंय तुझ्यासाठी काहीतरी. ओके डिअर, आता कौतुक झालं असेल तर कुठं जायचं ठरवतेस का? अगं अख्खा दिवस पडला आहे अजून. तू घेऊन चल, तू म्हणशील तिथं येईल मी. ती म्हणाली. बर चल, मी नेतो तुला बरोबर, म्हणत त्याने कार सुरू केली. पण कुठे? आता कुठे असं अजिबात विचारणार नाहीयेस, मी नेईल तिकडं यायचं म्हणजे यायचं, म्हणत तो हसला तशी तीही गोड हसली.
तो तिला मूवी पाहायला घेऊन गेला. हातात हात घालून असं फिरणं आणि असं मूवी वगैरे पाहणं कित्येक दिवसांनी होत होतं. दोघंही खुश होते. मूवी होईपर्यंत 6 वाजत आले होते. ते तिथून बाहेर पडले, पण आता त्याचं सतत लक्ष घड्याळाकडे लागलेलं, कारण 8पर्यंत घरी पोहोचायचं होतं. घरच्यांनी मुग्धासाठी बर्थडे पार्टी जी अरेंज केली होती. कुठेतरी चहा घेऊन दोघंही घरी जायला निघाले. ती त्याचं सोबत असणं एन्जॉय करत होती. कारमध्ये म्युझिक सिस्टीम वाजत होतं, ज्यात काही इंग्रजी गाणी हलक्या आवाजात वाजत होती. तिने त्याच्या साईडला अलगद झुकत त्याच्या खांद्यावर डोकं टेकवलेलं आणि एकमेकांची सोबत एन्जॉय करत ते काहीच क्षणात घरी पोहोचले. डोरबेल वाजवायची सोडून श्रीरामने त्याच्या जवळच्या कीजने डोअर उघडलं, पण लक्षात येऊनही मुग्धाने दुर्लक्ष केलं. आत येतात तर सगळ्या हॉलमध्ये अंधार पसरलेला. अरे बापरे, घरातले सगळे कुठं गेलेत? श्रीरामने तिच्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलं आणि लाईट लावली. तसे घरातले सगळे छान तयार होऊन उभे होते. तिची म्हणजेच समरची आई, गावाकडचे तिची आई आणि आबा, श्रीरामचे आई वडील, आजी आजोबा, श्रवण, मिताली आणि श्रुती आणि दक्ष सर्वांनी एकदम तिला विश केलं. Wish you very happy birthday Mugdha, God bless you. Oh thank you, thank you so much. सगळ्यांनीच तिच्या हातात फुलांचे बुकेच टेकवले. अरे काय, किती वेळ वाट पाहायची, आता पटकन जाऊन दोघंही तयार होऊन या बरं, मिताली म्हणाली. हो आलेच. श्रीरामकडे पाहत त्याला वर चलायचा इशारा करत ते दोघंही बेडरूमकडे धावले. वरती त्यांच्या रूममध्ये येताच, श्रीराम हे रे सगळं काय? I was not expecting. तू काही बोललाही नाहीस मला. अरे माझ्या प्रिय बायकोचा बर्थडे आहे, मग सेलिब्रेशन तर हवंच ना. सरप्राईज होतं डिअर, तो सांगत होता आणि ती मात्र त्यालाच एकटक पाहत होती. नाही म्हणताना त्याचं तिच्या बर्थडेसाठी येणं हेच तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, पण यासोबत त्याने तिचा दिवस इतका स्पेशल बनवलेला की बस. ती त्या क्षणाला काहीशी हरवत त्याला म्हणाली, एक क्षण होता, मी कितीच एकटी होते श्रीराम. आज असे सगळे सतत आजूबाजूला असतात, खूप खूप समाधान वाटतं. हे सगळं तुझ्यामुळे खरं तर. आज जे काही माझ्यासाठी केलंय ना तू, ते सगळंच ऑसम होतं खरं तर, पण हे असंच कायम राहावं हीच माझी इच्छा आहे. तुझ्याशिवाय या सगळ्याला अर्थ नाहीये. हा अगं मी इथंच आहे तुझ्यासमोर. आता आवरणार आहेस का? खाली वाट पाहत आहेत सगळे. तो तिला समोर ओढत तिच्या खांद्यावर दोन्ही हातांचा भार देत स्माईल करत म्हणाला, अरे हो विसरलेच, आलेच मी, म्हणत त्याच्या गालात हलकेच मारून ती पटकन फ्रेश व्हायला धावली.
हे सगळे क्षण कसे साठवून ठेवावेत हेच तिला कळत नव्हतं. कधी कधी एवढ्या प्रेमाची सवय मोडली तर एवढ्या प्रेमाचा भडीमारही सहन होत नसतो, कारण एका रात्रीत सगळं बदललेलं. एक काळ असा होता, श्रीराम सोबत नव्हता तेव्हा फक्त त्याच्या आठवणीवर तिला जगावं लागायचं. आता तो अचानक समोर आलेला. सगळं कसं परफेक्ट चालू होतं, पण तिच्या मनात मात्र उगाचच या सर्वाने भीती दाटत होती आणि तिला भावनिक करून सोडत होती. आजचा पार्ट इथंच संपलाय. मुग्धाच्या मनाला जाणीव होतीये का की काहीतरी विचित्र घडणार आहे म्हणून? बघूया पुढं खरंच काही त्यांच्या आयुष्यात घडणार आहे का? त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.